सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे बावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सियाला पाण्यातून बाहेर काढली आणि राम पुढे निघून गेला आणि सिया समुद्रकिनारी पाठीमागे थांबून वाळूमध्ये दोघांची नावं लिहित होती. I love you Ram असं तिने त्या वाळूमध्ये लिहिलं होतं. लोक उगवत्या सूर्याला साक्षी म्हणून सगळी कामं करतात, पण सियानं मात्र त्या मावळत्या सूर्याला पाहून त्याला साक्षी मानून आज पहिल्यांदा I love you Ram अशी स्वतःलाच कबुली दिली होती. त्या सूर्याचं प्रतिबिंब जसं समुद्राच्या पाण्यामध्ये मिसळून दोघांचं मिलन झालं होतं, तसंच तिचं आणि रामचं मिलन व्हावं असं तिला वाटत होतं. प्रौढ, धीरगंभीर, समजदार असा सूर्य आणि चंचल पोरखळ समुद्राच्या लाटांमध्ये मिसळून जात होता. तशीच त्या लाटांसारखी सियासुद्धा चंचल, अवखळ होती आणि राम म्हणजे सूर्यासारखा अचल, अढळ. तो त्याच्या निश्चयावरून ढळत नव्हता. आणि रामनं त्याच्या पाठीमागे पाहिलं तर सिया अजूनही तिथेच उभा होती. अचानक पुन्हा राम परत आला आणि पुन्हा समुद्रकिनारी थांबणाऱ्या सियाला हात पकडून ओढत घेऊन बसमध्ये गेला आणि कीर्तीला म्हणाला, कीर्ती, ही तुझी बिनडोक मैत्रीण तू सांभाळ आणि प्लीज आता कोणताच ड्रामा नको आहे मला. सिया आता गप्प बसली होती आणि राम कीर्तीला म्हणाला, कीर्ती, अगं मला तुझ्याकडून तरी या अपेक्षा नव्हत्या गं. तूही तिच्यासोबत ड्रामे करायला लागलीस का? कीर्ती, तू समजदार आहेस, असं करायला नको होतंस तू. आणि सिया लगेच म्हणाली, अरे वा, म्हणजे मी नासमज आहे का असं तुला वाटतं का? आणि राम कसनुसं हसून म्हणाला, अगं यात वाटायचं काय, तू आहेसच नासमज. नाहीतर अशा उटपटांग हरकती केल्या नसत्या तू. नॉनसेन्स. आणि पुन्हा जर असं काही केलं तर मी वाचवायला येणार नाही, समजलं? असा राम खूप रागात म्हणाला आणि खाली निघून गेला. मग कीर्तीसुद्धा त्याच्यासोबत खाली गेली आणि जाताना सिया तोंड फुगवून तिला म्हणाली, कीर्ती, हा त्याचा स्वेटर दे त्याला आणि हे पैसे पण घे त्यानं डॉक्टरांना दिलेले. मला त्याचा कोणताच फेवर नको आहे. कीर्तीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, आता तू पण वेड्यासारखं करायला लागलीस का? सिया, बस ना आता बालिशपणा. एकदा ठरवलंस ना तर त्यावर ठाम राहा ना तू. तू लगेच कशी विसरून जातेस गं? तू काय म्हणाली होतीस? आणि इतकी जल्दबाजी नको करू. सिया म्हणाली, मग त्याला कळायला नको का? किती विनंती करू मी त्याच्या? किती आकडू आहे ना तो. कीर्ती म्हणाली, तो आकडू नाही, दृढनिश्चयी आहे, समजलं? आधी हे लक्षात ठेव. आणि सिया म्हणाली, हो हो, दृढनिश्चयी रामचंद्र. कीर्ती म्हणाली, हे पैसे तू तुझ्याकडेच ठेव आणि आता मी तुला समजावू की त्याला समजावू? सिया तोंड वाकडं करत म्हणाली, त्याला समजाव, तोच नासमज आहे. आणि कीर्तीने डोक्यावर हात मारला.
आणि म्हणाली, अरे देवा सिया, मला असं वाटतं की तू रामचा नाद सोडून दे. आणि सिया आश्चर्यानं म्हणाली, आता का? आता मी का त्याचा नाद सोडून देऊ? मी नाही सोडणार त्याचा नाद, उलट त्यालाच माझ्या नादाला लावणार. आणि तूच मला याची जाणीव करून दिलीस ना की मी त्याच्यावर प्रेम करते. कीर्ती म्हणाली, अगं मी म्हणते म्हणून नको असं म्हणू. तुला वाटतंय ना की तू त्याच्यावर प्रेम करतेस, तुला तो हवा आहे ना? सिया म्हणाली, हो, तो मलाच हवा आहे, म्हणून तर इतका आटापिटा करत आहे ना मी, पण तू ऐकतच नाही. कीर्ती म्हणाली, सिया अगं सगळी मुलं उतावळी नसतात त्या ओमसारखी. आधी एक काम कर, तू ना स्वतःवर संयम ठेव. आणि सिया तोंड वाकडं करून म्हणाली, तोच तर ठेवता येत नाही ना कीर्ती. राम समोर दिसला की त्याच्याशी बोलल्याशिवाय राहत नाही. आणि काय गं कीर्ती, तू म्हणतेस की आमच्या दोघांचे भेटणं विधिलिखित आहे, मग सगळे संकेत फक्त मलाच मिळत आहेत, रामला का कोणताच संकेत मिळत नाही? कीर्ती म्हणाली, आता ते मला काय माहीत, कदाचित मिळत असतील, पण तो आपल्याशी शेअर करत नाही. तू माझ्याशी सगळं शेअर करतेस, मला तुझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. तसं रामच्या सगळ्या गोष्टी त्याच्या बेस्ट फ्रेंडला माहीत असतील ना, जीवनला. सिया म्हणाली, मग आपण जीवनला भेटायचं का? आता कीर्ती थोडी गप्प झाली आणि म्हणाली, हो, कॉलेजमध्ये गेलो की भेटूया. आणि सिया पुन्हा म्हणाली, मग तोपर्यंत काय करायचं? कीर्ती म्हणाली, तोपर्यंत तू त्याच्याशी बोल, पण आत्ताच प्रेमाचा विषय काढू नकोस. आधी त्याच्याशी गोड गोड बोलून मैत्री तरी कर, त्याला नॉर्मल होऊ दे पहिल्यासारखा. तुम्ही दोघे बेस्ट फ्रेंड व्हा पुन्हा एकदा, त्यालाही तुझी हळूहळू सवय होऊ दे. आणि जेव्हा तो तुला सोडून राहू शकत नाही असं वाटेल तेव्हा प्रेमाची कबुली दे. आणि आता सियानं डोक्यावर फार मोठं ओझं ठेवल्यासारखा चेहरा करून म्हणाली, कीर्ती यात किती वेळ जाईल गं? दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष, त्याला माझी सवय कधी होईल? तोपर्यंत मी अशीच म्हातारी होईन का त्याची वाट पाहून पाहून? आणि सिया पुन्हा क्यूट फेस करत असंही म्हणाली, कीर्ती किती बरं झालं असतं गं जर मी त्याची पुसी कॅट असते. कीर्ती काहीच न समजून म्हणाली, काय पुसी कॅट? सिया म्हणाली, हो ना, राम सांगत होता की फक्त आठ दिवसात त्या पुसी कॅटनं त्याला लळा लावला आहे, जी त्याच्या घरी आहे, तिच्या त्याच्यासोबतच त्याच्या अंथरुणात झोपते, त्याला सकाळपर्यंत सोडत नाही आणि रामही तिला सोडत नाही. मग माझा लळा लागायला इतका काय वेळ लागतोय गं त्याला, म्हणून मला त्याची पुसी कॅट व्हायचं आहे. कीर्ती आता खूप हसली आणि कीर्तीनं पुन्हा हसत हसत डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, अगं पाच मिनटं तरी होऊ दे माझ्या बोलण्याला, तोपर्यंत तू इतकी उदास झालीस का? आणि माणसाला माणसाचा लळा इतक्या लवकर लागत नसतो. आणि ती पुसीकॅट रामला काहीच बोलत नाही, पण तू किती बडबड करतेस.
सिया, तू खूप उतावळी आहेस बघ. असाच उतावळापणा स्वातीनं केला आणि बघितलं ना काय झालं? सिया म्हणाली, पण मघाशी ती रामसोबत किती हसत होती, याचा अर्थ पुन्हा दोघांमध्ये मैत्री झाली आहे. कीर्ती म्हणाली, हो ना, मग ती स्वाती खूप हुशार आहे बघ. तिनं पुन्हा त्याला मनवलं. म्हणूनच म्हणते आता तुला कॉम्पिटेटर आली आहे, तू चूक करू नकोस आणि त्याच्यापासून लांब जाऊ नकोस आणखीन जास्त, समजलं का? नाहीतर त्याचाच फायदा घेऊन स्वाती त्याच्याजवळ येईल. आणि सिया पुन्हा वैतागून म्हणाली, शी कीर्ती, तू का मला या सगळ्या फंदात पाडलंस? का सांगितलंस की मी रामवर प्रेम करते? तू आपली निवांत आहेस, झोपा काढतेस आणि मला उपदेशाचे डोस पाजून मी इथं अस्वस्थ झाले आहे. इथे मला किती त्याच्या विनंत्या कराव्या लागत आहेत. मग कीर्तीनं तिच्याकडे थक्क होऊन बघितलं आणि कमरेवर हात देऊन म्हणाली, सिया, रामची स्वप्न कोणाला पडतात, तुला की मला? आणि सिया म्हणाली, मला. कीर्ती म्हणाली, सिया, राम कोणाला आवडतो, तुला की मला? सिया म्हणाली, मला. कीर्ती म्हणाली, तो कोणाची मदत करतो, तुझी का माझी? सिया म्हणाली, माझी. कीर्ती पुन्हा आणखीन थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली, त्याचं स्केच कोणी काढलं, तू का मी? सिया म्हणाली, मीच. मग कीर्ती म्हणाली, तो सतत तुला आडवा येतो की मला? आणि सिया म्हणाली, मला. मग कीर्ती म्हणाली, तो कोणाला हवा आहे, तुला की मला? आणि सिया आता चिडून म्हणाली, अर्थात मलाच हवा आहे तो, तुला कशाला हवा आहे गं? मग कीर्तीने तिच्या डोक्यात एक टपली मारली आणि म्हणाली, मग मूर्ख मुली, त्याच्या आठवणीत तुलाच जागरण करावं लागेल ना, आणि मी निवांत राहणार, समजलं? तूच त्याची विनवणी करायची. आता ते पैसे ठेव तुझ्या खिशात, जास्त सावकार असल्यासारखी करू नकोस. असं म्हणून कीर्ती खाली गेली आणि म्हणाली, राम, अरे काय झालं, इतका का तू चिडला आहेस तिच्यावर? बोल ना आता तिच्याशी. अरे तू बोलावं म्हणून ती तशी वेड्यासारखी करते. राम म्हणाला, आता मी बोलतोय ना तिच्याशी, मग आणखीन काय हवंय? कीर्ती म्हणाली, तसं नाही, ही असली फॉर्मॅलिटी नको आहे तिला. तिला असं वाटतं की तू पूर्वीसारखं तिच्याशी बोलावंस. मग सियासुद्धा इतक्यात खाली आली, तिला तर धीरच नव्हता, आणि म्हणाली, राम, तू माझा फ्रेंड आहेस ना? राम म्हणाला, आहे नाही, होतो, आणि मी नाही, तूच ती फ्रेंडशिप तोडली आहेस. सिया म्हणाली, पण मला पुन्हा फ्रेंडशिप करायची आहे ना? आणि आता राम म्हणाला, नो वे, आता ते शक्य नाही. आणि सिया चिडली आणि म्हणाली, तुझ्याकडे माफीचे सगळे दरवाजे बंद असतात का रे? किती खडू आहेस तू. तू ना मुलींना खूप सतावतोस, खूप त्रास देतोस. आणि राम तिच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत म्हणाला, एक्सक्यूज मी, मी कधी मुलींना त्रास दिला? सिया म्हणाली, मग आता हे काय करतोस? राम म्हणाला, ए मुली, अगं तू स्वतःहून त्रास करून घेतेस, त्याला मी काय करू? सिया वैतागून म्हणाली, तू काहीच करू नकोस, मीच तुझ्यावर केस केली पाहिजे, मैत्री करत नाहीस म्हणून. आणि रामने तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाला, कठीण आहेस तू, ही केस खूप पुढे गेलेली आहे, कीर्ती, खरंच हिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती कर गं. सिया उसळून चिडून म्हणाली, हो हो आहे मी वेडी, बोल काय करशील? मी वेडी आहे कारण मी तुझ्यावर. आणि आता ती पुढे काही बोलणार इतक्यात कीर्तीनं तिला अडवलं आणि गप्प बसायला सांगितलं आणि राम तिथून निघून गेला. सियासुद्धा नाक फुगवून गाडीत बसली आणि कीर्तीनं डोक्यावर हात मारून घेतला. मग पुन्हा गाड्या सुरू झाल्या आणि हॉटेलवर गेल्या. एका बाजूला मुलांच्या राहण्याची सोय केली होती आणि दुसऱ्या बाजूला मुलींच्या राहण्याची सोय केली होती. आणि आता इकडे सुलभा आणि सुशील दोघांनीही संध्याकाळचा चहा घेतला आणि सुशील तिला म्हणाला, सुलभा जरा माझ्यासोबत येतेस का आपल्या बेडरूममध्ये? आणि ती म्हणाली, हो आलेच. मग ती गेली आणि म्हणाली, अहो काय झालं, का बोलवत बोलवलं तुम्ही मला, आणि आज जेवणात काय करू सांगा? आणि सुशीलनं तिला बेडवर बसवलं आणि त्यानं तिच्या हातात एक कपाटातली साडी दिली आणि म्हणाला, हे घे आणि ही साडी आज घाल तू. आणि ती साडी पाहून सुलभा म्हणाली, पण ही तर रमा मॅडमची साडी आहे ना, मला आठवतं की ही तुम्ही राम पोटात असताना सातव्या महिन्यात त्यांना घेतली होती. आणि सुशील म्हणाला, हो, पण आजपासून ही साडी मी तुला देत आहे आणि रामच्या आईलाच मी देत आहे ही साडी. सुलभा आता थोडी हसली आणि म्हणाली, बरं मी घालीन पण नंतर, आता जेवणात काय खाणार सांगा बरं. सुशील म्हणाला, आज आपण पिक्चरला जातोय आणि जेवणही बाहेरच करायचं. तशी सुलभा हसायला लागली आणि म्हणाली, अहो आता हे काय भलतंच या वयात, त्याची काय गरज आहे का? आणि सुशील म्हणाला, गरज कशी नाही, गरज आहे सुलभा, मला तुझ्या वाटणीचं सगळं प्रेम तुला द्यायचं आहे, तुझ्या वाटणीचं सगळं सुख तुला द्यायचं आहे ज्याची तू हकदार आहेस. आता जा ना पटकन आणि साडी घालून ये बरं, नाहीतर उशीर होईल. आणि सुलभा हसूनच गेली आणि तिनं ती साडी घातली आणि म्हणाली, अहो कशी दिसते मी? आणि सुशील खूप आनंदून गेला तिला पाहून. तिच्यात आता त्याला रमा दिसत होती आणि त्यानं तिचा हात पकडला आणि रमाच्या खानदानी बांगड्या ज्या त्याच्या आईनं तिच्या हातात घातल्या होत्या त्या त्यानं सुलभाच्या हातात घातल्या. आणि ती म्हणाली, अहो आता हे कशाला, यावर माझा हक्क नाही. आणि सुशील म्हणाला, सुलभा यावर तुझाच हक्क आहे, तू खऱ्या अर्थानं रामची आई झालीस, त्याच्यावरचं प्रेम कमी होऊ नये म्हणून तू स्वतःच्या मुलाला दूर ठेवलं आणि आई झालीस त्याची, म्हणून आता तुझी सून येईपर्यंत या खानदानी बांगड्या तुझ्याकडेच राहतील, असं म्हणून त्यानं तिच्या हातात घातल्या. मग त्यानं तिला गाडीचा दरवाजा उघडून दिला आणि दोघेही पिक्चर बघायला गेले. आता इकडे सगळे स्टुडंट झोपले होते. राम मात्र अजूनही झोपला नव्हता. तो सतत या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता, का कुणास ठाऊक, पण हल्ली त्याला ती दरवर्षी वाढदिवसाला दिसणारी मुलगी अलीकडे सतत दिसायची, तेही जागेपणी दिसायची. सियाची आणि त्याची भेट झाल्यापासून तर हे प्रमाण जास्तच वाढलं होतं. पण हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. जे संकेत सियाला मिळत होते त्याचा तिनं अर्थ लावला, पण रामला अजून त्याचा अर्थ लावता येत नव्हता. रामला त्याचा अर्थ समजत नव्हता. आणि त्यानं अचानक रूमच्या बाहेर कसला तरी आवाज ऐकला आणि तो अस्वस्थ झाला. उठला आणि बाहेर गेला. इतक्यात त्याला रात्रीच्या अंधारात एक मुलगा आणि मुलगी दिसले, पण ते त्याला ओळखता आले नाहीत. अंधारामध्ये फक्त त्यांच्या दोन आकृत्या दिसत होत्या आणि ते दोघेही किस करत होते. त्याने तिला भिंतीसोबत दाबली होती आणि खूप फोर्सली किस करत होता. आणि अंधारातच ती त्याला म्हणत होती, नको ना, कोणीतरी पाहिल, इथं नको ना ओम, नको ना. आणि ओम तिला इथेच इंटिमेट होण्यासाठी विनंती करत होता आणि ती घाबरून नको म्हणत होती. आपण मुंबईला परत गेल्यावर हॉटेलवर भेटूया असं म्हणाली. आता कोणी उठलं तर खूप मोठी गडबड होईल. आणि ओम म्हणत होता, कोणीही उठणार नाही, सगळे झोपलेले आहेत, कोणाला काही कळायच्या आत आपलं काम होईल. आणि हे ऐकून राम शॉक झाला आणि त्याला प्रचंड राग आला. त्यानं अचानक जाऊन ओमच्या हाताला पकडलं आणि त्याला बाजूला ओढला. तशी ओमची गर्लफ्रेंड पळून गेली आणि राम म्हणाला, ओम तुला लाज नाही वाटत का हे असं घाणेरडं कृत्य करायला? आणखीन काय काय करणार आहेस तू? आणि ओम मी काहीच केलं नाही अशा आविर्भावात म्हणाला, मी काय केलंय, आम्ही फक्त गप्पा मारत होतो. राम म्हणाला, ओम माझ्याशी खोटं बोलू नकोस, मला सगळं कळतं. आणि ओम म्हणाला, काय कळतं रे तुला? तुला आहे का गर्लफ्रेंड? आणि गर्लफ्रेंडसोबत काय करतात हे तुला माहीत तरी आहे का? तुझ्याकडे सर साधी फ्रेंडसुद्धा नाही, त्यामुळे तुला मैत्रीच्या नात्यातली पवित्रता कळत नाही. राम चिडून म्हणाला, ओम निखळ मैत्री असणं वेगळं आणि त्या मैत्रीत वासना असणं वेगळं, आणि यातला फरक मला कळतो. ओम म्हणाला, बरं ठीक आहे, आता रात्रीसुद्धा तुझं लेक्चर नको देऊ मला, तू जा आणि झोप. राम म्हणाला, नाही, आधी तू जा झोपायला. ओम म्हणाला, ए तू माझ्यावर नजर ठेवू नकोस बरं का, सांगतोय ना मी तुला, मला हे आवडणार नाही. राम म्हणाला, मला बाबांनी सांगितलं आहे तुझ्यावर लक्ष ठेवायला, समजलं? ओमचा आता नाईलाज झाला आणि तो पाय आपटत त्याची अपूर्ण इच्छा घेऊन चिडून झोपायला गेला. मग रामसुद्धा झोपायला गेला. आता सियाची सुद्धा गाढ झोप लागली होती. आणि झोपता झोपता तिला मघाशी समुद्रकिनारी रामने तिचा जबरदस्ती पकडलेला हात आणि तो तिला ओढत होता तो प्रसंग आठवला. आणि हे स्वप्न पाहत पाहत अचानकच झोपेतच पुन्हा तिला दोन अस्पष्ट अशा आकृती दिसायला लागल्या. त्या आकृत्यामध्ये एक मुलगा एका मुलीला असाच जबरदस्ती ओढत होता आणि एका मंदिरात घेऊन जात होता.
आणि ती मुलगी त्याला विरोध करत होती. त्या मुलानं तिथं लग्नाची सगळी तयारी करून ठेवली होती. त्या मुलीची लग्न करण्याची इच्छा नव्हती आणि तो तिला लग्नासाठी फोर्स करत होता. आणि अचानक तिथे एक पोलीस गाडी आली आणि त्यातून भारदस्त व्यक्तिमत्व असलेली एक मध्यम वयाची महिला उतरली आणि तिने त्या तरुणाच्या सणसणीत कानाखाली दिली. आणि आता ती थप्पड इतकी जोरात होती की तिच्या आवाजाने सियासुद्धा आता झोपेतून दचकून उठली आणि ती घामेघूम झाली. आणि हे सगळं तिने याआधी कधीतरी अनुभवलं आहे का असं तिला वाटलं.